अरे काय भारी दिसते. आहा, असा रस्ता आहे, काहीच काहीच रिस्क वगैरे नाही एकदम. इथं काय किल्ला म्हणजे खूप सोपा आहे चढायला पण, म्हणजे एकदम सरळ सरळ, काय रिस्क नाही. पण याच्यावरती बघायला खूप काय काय हाताने कोरलंय, हाताने. सोपं आहे का? सोपं आहे. हा एक महादरवाजा होता आणि ह्या दरवाजा बाजूला ही जी दोन्ही जागा होती ही सैनिकांना राहण्यासाठी होत्या दरवाजाच्या तिथे. पण आता ते सगळं या अवस्थेत आहे. साधं कोरलं काय, कसं कोरलं असेल त्या काळात. मारुती राया आणि बाजूला आपले गणपती बाप्पा.
तर राम राम मित्रांनो, मी तुमचा Maharashtrian वाटाड्या स्वागत करतो तुमचाच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघालोय दातेगड या किल्ल्यावरती. तर ह्या हा किल्ला आहे सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा बस स्टँड पासून साठ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चला तुम्हाला दाखवतो पुढचा प्रवास.
किल्ले दातेगड या गडाला सुंदरगड असेही म्हणतात. हा गड सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात आहे. कराडपासून चाळीस किलोमीटर व सातारापासून पंचावन्न किलोमीटर इतक्या अंतरावरती हा गड स्थित आहे. दातेगडला जाताना सुंदर रोड आणि वेगवेगळी गावं आपल्याला बघायला भेटतात आणि या सगळ्याचा आनंद घेत आम्ही पोहोचतो टोळेवाडी या गावामध्ये. आणि इथे आल्यावरती आमच्या कुणालची कलाकारी चालू होती.
<laughs> कसं आहे हो का, हा इथं वरती गड आहे, दातेगड. आपल्याला इथं जायचंय वरती.
या गडावर जाण्यासाठी फारसा ट्रेक करावा लागत नाही, कारण गडाच्या पायथ्यापर्यंत घाटमार्ग चांगला रस्ता उपलब्ध आहे आणि वाहनं थेट तिथपर्यंत जातात. त्यामुळे आपल्याला गडाचा फक्त थोडासा भाग पायी चढावा लागतो.
हा या गडाचा बेस विलेज टोळेवाडी आहे. तर इथं आम्हाला ते तर बोलली तो वरती हॉटेल आहे तिथं गाडी लावा, पण आम्हाला काही इथं हॉटेल नाही दिसलं. मग आम्ही गाडी लावली आता इथंच. इथं गाडी लावली आहे आणि एक पिशवी वगैरे ठेवली इथे जरा लपून आतमध्ये. आणि इथून आता वरती जायचं आपलं सरळ. इकडं वरती गड आहे. तो गाईज इथं आल्यावरती कसा आहे कसा आहे कसा कुणाल भरलाय, हक्का भरलाय.
विषय खोलसा.
असं इथून आलो ना आपण ह्या रस्त्याने, तर थोडंच पुढं आल्यावरती सेम असा रस्ता आहे, काहीच काहीच रिस्क वगैरे नाही, एकदम मस्त मस्त.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि इथं आल्यावरती शिडा आणि गुफा. बघा इथे अशी मस्त मस्त गुफा आहे. ह्या हा किल्ला म्हणजे खूप सोपा आहे चढायला पण, म्हणजे एकदम सरळ सरळ, काय रिस्क नाही, पण याच्यावरती बघायला खूप काय काय तुम्हाला दाखवतो तो वरती गेल्यावरती ते.
हा ट्रेक फक्त एक किलोमीटरचा असून आम्ही पंधरा ते वीस मिनिटात गडावर पोचतो.
सरळ पुढे पुढे आहे बघा. आता जस्ट इथून वरती आलं ना, इथे खूप एक मस्त असं मन प्रसन्न करणारी जागा आहे, ती म्हणजे ही. बघा हे बघा सगळं कसं आहे. म्हणजे हे काय, हा एक आधीच्या काळात या किल्ल्याचा हा एक महादरवाजा होता आणि ह्या दरवाजाच्या बाजूला ही जी दोन्ही जागा होती ही सैनिकांना राहण्यासाठी होत्या दरवाजाच्या तिथे, पण आता ते सगळं या अवस्थेत आहे. आणि इथे जस्ट आपले मारुती राया आणि बाजूलाच आपले गणपती बाप्पा. छत्रपती शिवाजी महाराज की. निघलो आपण आता आपल्या महाराजांचं नाव लिहिलंय शिव छत्रपती. तर इथून जायचं वरती. बघा ना अशा पायऱ्या या गडावरती, काय भारी वाटतंय ते. इथं काय, इथं पण गोवा आहे कसली तरी, काय हायचं नाही याच्यात.
फोटो काढता लावा
ही का वरती असेल, बघू, माहित नाही आम्हाला पण, चला बघू.
ही का कुठली तरी सर्व.
चल की पोरा.
तर पुढं काहीतरी आहे. तिथून आपण तिथून माशी वरती आलो. जस्ट पुढं काहीतरी आहे.
तो तो
काय आहे?
तो
टोप ठेवायची जागा. हा रे हा, मला पण तेच वाटतंय, पण ते बुजवले पुढून.
तो डायरेक्ट
हो नाही, तो बंद केला तिथं.
बंद.
हा.
शक्यतो ही टोप ठेवायची जी जागा असते ना ती असेल, पण पुढून ते बंद केलेले सध्या, काय माहिती. चलो, वरती असं एकदम सपाट पठार आहे, अख्खा सपाट पठार. चला आपण आता तलवार आकारीच्या विहिरीकडे जाऊ. बघा ही विहीर बघा. ओ हो ओ हो, sir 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 sir, अरे काय भारी दिसते.
तिथलं तर लय भारी ना.
छोट्याशा महालाचे अवशेष दिसत ते.
ते दिसती माहिती आहे, दिसती पाणी लय नाही. आणि मग नाही.
अरे लय खोले पण ही साधं कोरलं काय, कसं कोरलं असेल त्या काळात? हातानी कोरलंय, हातानी. सोपं आहे का? सोपं आहे का? सोपं आहे. त्या विहिरीत जाऊ आता आपण खाली.
हा,
मग तो काय तो
कुठं नंदी आहे तिथं? कुठं?
ते बघ बघ,
बघू का टाकले ते.
अरे हा, अरे मग श- म- महादेवाचं मंदिर.
ह्या अशा पायऱ्या उतरण्यापेक्षा ह्या पायऱ्या सोपी ती कशाला एवढी
हा हा, इथं पण दोन पायऱ्या आहेत बघा, या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या.
हे मोठ्या माणसाचे.
ती परत गेलेली दिसते रे.
कुठले? हा, हे एका पायरीत दोन पायरी केले तर या.
नंतर केलं.
एका पायरीत दोन
हा ना, कसले.
प्रत्येकाला.
अरे नंदी म्हणजे तिथं महादेवाचं पिंड असणार शंभर टक्के.
अरे पावसाळ्यात लई पाणी असतं.
हा ना, इथून पण वरून पण पाणी वाहत असेल नाही का?
हे पूर्ण बंद असेल इथं. हे बघ शेवाळ.
अरे हा,
पाणी वरपर्यंत येत असणार आहे. एवढं एवढं पाणी असतं.
बघा, एकदम आले पिंड इथं.
खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले. सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भलं, सोन्याचं दिसहे मुलखाला दावलं. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही. माझ्या राजान दिलं या दान राखा तुम्ही.
आता आपण ती जाताना जी मग अशी गुहा बघितलेली छोटी आणि इथून त्या पायऱ्या बघितलेल्या, तर इथं आम्हाला भूक लागली म्हणून असं ठरलं की इथं बसून जेवू मस्त. मस्त वरती झाड आहे, सावली, पुढं एकदम असा व्ह्यू, तिथे जेवायचं आपल्याला. आहा, कशी चटणी, कांदा, शेंगा,
टॉपचा विषय.
टॉपचा विषय. इथं बसून जेवायचं सुख.
सुपर.
बिकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले. सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भलं.